नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे बारा एक दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असं दानामितीचं मार्केट नारायणगाव मार्केटमध्ये दानामिती शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, गेले अनेक दिवस मी व्हिडिओ टाकू शकलो नाही, त्याबद्दल मी सर्व शेतकरी बांधवांची मनपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो. आज आपण प्रथम दर्शनी पाहणी केली असती आडदारांशी चर्चा केली असता कालच्या परवाच्या तुलनेत थोडी नारायणगाव मार्केटमध्ये दानामिती शापूची आवक वाढलेली पाहायला भेटत आहे. असेच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे, बाजारभावाची अचूक माहिती समजावी यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी सर्व सबस्क्रायबरचे व्ह्युअरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये दानामिती शापूचे.
चाळीस एकावन्न साठ सहाशे साठ
पाटील चायना कोथिंबीर
सहाशे साठ
सहाशे साठ रुपये बीट झाली.
पाचशे सहाशे साठ सहाशे साठ सहाशे सत्तर सहाशे सत्तर सहाशे सत्तर सहाशे सत्तर
चायना कोथिंबीर सहाशे सत्तर रुपये बीट झाली चायना कोथिंबीर.
चला सहाशे एक सहाशे एक एकावन्न साठ सहाशे साठ सत्तर ऐंशी सहाशे नव्वद सातशे सातशे एक सातशे एक सातशे एक सातशे एक सातशे एक सातशे एक
सातशे एक रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर. सातशे अकरा रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
सातशे एक सातशे एक सातशे अकरा सातशे पंचवीस सातशे पंचवीस सातशे पंचवीस सातशे पंचवीस सातशे पंचवीस
मेथी सातशे पंचवीस रुपये बीट झाली मेथी.
एकावन्न साठ सातशे साठ सत्तर ऐंशी नव्वद आठशे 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 रवी पोखरकर
मेथी आठशे रुपये बीट झाली मेथी शंभर जोड्यांसाठी.
सातशे नव्वद सातशे नव्वद आठशे आठशे सातशे नव्वद सातशे नव्वद सातशे नव्वद
मेथी सातशे नव्वद रुपये बीट झाली मेथी. सातशे नव्वद रुपये बीट झाली मेथी.
सहाशे एकावन्न सात सत्तर ऐंशी नव्वद सातशे अकरा पंचवीस पंचवीस सातशे पंचवीस पंचवीस
मेथी सातशे पंचवीस रुपये बीट झाली सातशे पंचवीस मेथी शंभर जोड्यांसाठी. गावठी कोथिंबीर आहे, हलका माल आहे थोडा.
चारशे एक एक अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पाचशे पाचशे अकरा एकावन्न, सहाशे, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा,
सहाशे अकरा रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
अकरा, एक हजार एक, अकरा, एकावन्न, साठ, अकराशे अकरा, एकावन्न, बाराशे एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, बाराशे ऐंशी, बाराशे ऐंशी, बाराशे ऐंशी.
गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर.
संतोष मुळे.
बाराशे ऐंशी रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर. चांगला माल होता, सुपर.
सहाशे, पाचशे अकरा, एकावन्न, सहाशे, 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 सहाशे.
अशोका कोथिंबीर.
दिनेश खिलारी.
सहाशे रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
चला इकडं. चला, पाचशे, पाचशे एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी, पंच्याऐंशी.
वैभव झोपो. सकाळी मी तो आपला फोन चालू होता का, मी तिकडे चाललो होतो.
संतोष मुळे.
अशोका कोथिंबीर पाचशे ऐंशी रुपये बीट झाली, पाचशे ऐंशी.
चला इकडे. चला रे, चला इकडे. नऊशे, नऊशे अकरा, एक हजार एक, एक हजार एक, अकरा, एक हजार अकरा, पंचवीस, एकावन्न, एक हजार एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, एक हजार ऐंशी, नव्वद, अकराशे, अकराशे, अकराशे अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, बाराशे बाराशे, बाबू
गावठी कोथिंबीर. सॉरी, बाराशे रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
चला, अकराशे, अकराशे अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, अकराशे ऐंशी, अकराशे ऐंशी, अकराशे ऐंशी,
गावठी कोथिंबीर. अकराशे ऐंशी रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, पाटील.
परत अकराशे ऐंशी रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर. अकराशे ऐंशी रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
आठशे, सातशे, चला इकडं.
मेथी. मेथी.
चारशे एक, चारशे एक, अकरा, चारशे अकरा, पंचवीस, तीस, चारशे तीस, चारशे तीस, चाळीस, एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न. संतोष मुळे.
चारशे एकावन्न रुपये बीट झाली मेथी.
चला, चारशे एकावन्न, साठ, चारशे साठ, सत्तर, चारशे सत्तर, ऐंशी, नव्वद, चारशे नव्वद, चारशे नव्वद, चारशे नव्वद, चारशे नव्वद, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा.
नमस्कार. बरेच दिवसांनी दिसले तू. मेथी.
रवी पोखरकर. बाकीचे आलेले
पाचशे अकरा रुपये बीट झाली मेथी.
मोठा काय?